THE NEWS LINE, अचूक वेधक.
कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 2 दिवसांपासून पावसाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 12 फुटावरून 13 फुटापर्यंत उघडण्यात आले आहेत. या दरवाजांद्वारे तब्बल 93,200 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. यासोबतच धरण पायथ्यावरील विद्युतगृहाची दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक्स पाणी सोडले जात आहे. त्यामुळे कोयना नदीमध्ये एकूण 95,300 क्युसेक पाणी विसर्ग होत आहे. या वाढीव विसर्गामुळे कोयना व कृष्णा नदीच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली असून कराड शहरात परिस्थिती गंभीर होऊ लागली आहे. कृष्णा व कोयना नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाल्याने कराडच्या कृष्णामाई मंदिरापर्यंत पाणी पोहोचले आहे. तसेच कोयनेश्वर मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. प्रीतिसंगम घाटावरील खाण्याचे गाडे, व्यावसायिक स्टॉल व इतर साहित्य हटवण्यास सुरुवात झाली आहे. सध्या नदीपात्रात पाणी मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याने नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणातून पाणी सोडण्याचा विसर्ग आणखी वाढू शकतो, त्यामुळे अनावश्यक गर्दी टाळावी व नदीकाठच्या परिसरात जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, THE NEWS LINE, Karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.